महाविकास आघाडीमध्ये सांगलीच्या जागेवरून आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये राजू शेट्टी यांच्या उमेदवारीबद्दल चांगलाच खल सुरू आहे. सांगलीच्या जागेवरून तर काँग्रेसमधील ठाकरे गटामधील हा वाद अगदी विकोपाला गेलाय. सांगलीमध्ये चंद्रहार पाटील यांना उमेदवारी घोषित करून एक प्रकारे काँग्रेसवर कुरघोडी केल्याची चर्चा आहे. दुसरीकडे काँग्रेसनं या जागेसाठी सर्व प्रतिष्ठा पणाला लावली. विशाल पाटील यांना रिंगणात उतरवण्यासाठी काँग्रेसकडून जोरदार प्रयत्न सुरू आहे. जयंत पाटील गेल्या काही दिवसापासून भाजप विरोधात ज्या पद्धतीनं बोलायला हवे, ज्या पद्धतीनं आक्रमक व्हायला हवे त्या पद्धतीनं कुठेही बोलताना दिसत नाही आणि हे ठळकपणे सर्वांना दिसून आले. महाविकास आघाडीमध्ये सांगलीच्या जागेवरून आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये राजू शेट्टी यांच्या उमेदवारीबद्दल चांगलाच खल सुरू आहे. सांगलीच्या जागेवरून तर काँग्रेसमधील आणि ठाकरे गटामधील वाद विकोपाला गेला. सांगलीमध्ये चंद्रहार पाटील यांना उमेदवारी घोषित करून एक प्रकारे काँग्रेसवर कुरघोडी केल्याची चर्चा आहे. दुसरीकडे काँग्रेसनं या जागेसाठी प्रतिष्ठा पणाला लावली. विशाल पाटील यांना रिंगणात उतरवण्यासाठी काँग्रेसकडून जोरदार प्रयत्न सुरू आहे. काँग्रेस आमदार विश्वजित कदम यांनी थेट दिल्लीपर्यंत धाव घेत विशाल पाटील यांच्या उमेदवारीसाठी ताकद लावली. मात्र यामध्ये कोणताही बदल झालेला नाही. शिवसेना ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. त्यामुळे सांगलीमध्ये उमेदवारीवरून घमासान रंगले. या वादामध्ये आता लाभ नेमका कोणाचा होणार याची सुद्धा चर्चा सांगलीच्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. भाजपकडून या ठिकाणी तिसऱ्यांदा संजय पाटील यांना रिंगणात उतरवण्यात आले. मात्र संजय पाटील यांच्या विरोधात असणारी नाराजी ही महाविकास आघाडीला घेरता येणार का हा सुद्धा प्रश्न उपस्थित झालाय. मात्र महाविकास आघाडीमध्ये उमेदवारीवरूनच चर्चा रंगल्याने आता संजय पाटील यांचा मार्ग सुकर तर होत नाही ना, अशी सुद्धा चर्चा आहे. दरम्यान या सर्व वादामाग नेमका सूत्रधार कोण याची सुद्धा चर्चा रंगली. सांगलीच्या राजकारणामध्ये जयंत पाटील यांचं स्थान नेहमीच सर्वोच्च राहिले. त्यांना जिल्ह्याचे नेते म्हणूनच पाहिलं जातं. असं असताना महाविकास आघाडीमधील एक प्रमुख नेता म्हणून त्यांची भूमिका या ठिकाणी महत्त्वाची असताना जयंत पाटील शांत असल्यानं कोण कोणाचा करेक्ट कार्यक्रम करत आहे असा सुद्धा प्रश्न उपस्थित झाला. जयंत पाटलांचा विरोध नेमका कोणासाठी आहे? जयंत पाटील गेल्या काही दिवसापासून भाजप विरोधात ज्या पद्धतीनं बोलायला हवे, ज्या पद्धतीनं आक्रमक व्हायला हवे त्या पद्धतीनं कुठेही बोलताना दिसत नाही, हे ठळकपणे दिसून आलेले आहे.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये भाजप विरोधात रान उठवण्यासाठी आक्रमक पवित्रा दिसून यायला हवा होता, मात्र तसं कुठेही दिसून येत नाही. दुसरीकडे विश्वजित कदम हे विशाल पाटलांच्या उमेदवारीसाठी बोलत असले तरी पण जयंत पाटलांच्या तोंडून न येणारा शब्द हा सुद्धा नक्कीच कळीचा मुद्दा आहे. या सर्व पार्श्वभूमीवर जयंत पाटलांची भूमिका सुसंगत व भक्कम विरोध करणारी नसल्याचं मत राजकीय विश्लेषकांनी मांडलेलं आहे. संभाजी पवार, मारुती माने सुद्धा शिवसेनेत होते, पण त्यांनी शिवसेना सोडली. हिंदकेसरी असूनही मारुती माने निवडणूक जिंकले नव्हते. याकडेही मोहिते यांनी लक्ष वेधलं. उद्धव ठाकरेंनी मुद्दा प्रतिष्ठेचा करायला नको होता. सांगलीमध्ये शिवसेनेची कोणत्याही प्रकारची ताकद नसून केडर सुद्धा प्रचंड दुबळा आहे. उद्धव ठाकरे यांनी हा मुद्दा प्रतिष्ठेचा करण्यासारखी काहीच आवश्यकता नव्हती. चंद्रहार पाटील यांनी दहा दिवसापूर्वी शिवसेनेत प्रवेश केलेला होता. त्यांनी वंचित आणि भाजपकडे सुद्धा उमेदवारी मागितली होती. ते, ते दहा वर्षापूर्वीपासून जिल्हा परिषद सदस्य होते. दहा वर्षापूर्वी त्यांनी निवडणूक लढवली तेव्हा दहा मतांनी फक्त ते निवडून आले होते. तर शिवसैनिक नाही. तुलनेत मागील दोन वेळा पराभवाचा अपवाद सोडल्यास वसंतदादा पाटील घराण्याकडे एकोणीसशे ऐंशी पासून सांगलीची ही जागा आहे. चंद्रहार पाटील मातोश्रीवर पोचले कसे? सांगली मतदारसंघात चार स्थानिक आमदार महाविकास आघाडीचे आहेत. यामध्ये काँग्रेसचे दोन आमदार आहेत. सुमनताई पाटील आमदार असल्या तरी त्या वसंतदादा घराण्याला मानणारे आहेत. अरुण लाड सुद्धा वसंतदादा पाटील घराण्यातील नातेवाईक आहेत. चंद्रहार पाटील यापूर्वी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते होते असंही मोहिते यांनी सांगितले. चंद्रहार पाटील जिल्हा परिषदेला सदस्य असताना त्यांचे नेते जयंत पाटील होते. जयंत पाटील आणि उद्धव ठाकरे एकमेकांचे बालमोहनमध्ये वर्गमित्र होते. अनिल बाबर आमदार असताना आणि विश्वजित कदम मंत्री असताना जो सहज त्यांना प्रवेश मिळत नव्हता अशी त्यांची तक्रार खासगीत होती. अशा स्थितीत इतक्या वेगाने चंद्रहार पाटील यांचा पक्षप्रवेश आणि त्यांना उमेदवारी कशी मिळाली याची सुद्धा चर्चा सांगलीमध्ये रंगत असल्याचं म्हटलं जातंय. वसंतदादा पाटील आणि चंद्रहार पाटील यांच्या घराण्यातील वाद सर्वांनाच माहीत आहे. सांगलीमध्ये भाजपला एकेकाळी जयंत पाटील जनता पार्टी असं म्हटलं जात होतं. पहिल्यापासून जयंत पाटील हे भाजपच्या संपर्कात आहेत. त्यामुळे चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीवरून जयंत पाटील महाविकास आघाडीच्या बैठकीत का बोलले नाहीत असा विषय असल्याचं सुद्धा बोललं जातंय. त्यामुळे झारीतले शुक्राचार्य कोण असल्याचं विचारणा विश्वजित कदम या आणि विशाल पाटील गटाकडून होत असल्याचं बोललं जातंय.